घडामोडी पाहण्यासाठी करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत दिल्ली मध्य धोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केल्यानंतर दिल्लीच्या राऊस अव्हेन्यू न्यायालयाने त्यांना अठ्ठावीस मार्च पर्यंत ईडी कोठडी सुनावली कथित मध्य धोरण प्रकरणात शंभर कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे या प्रकरणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाविकास आघाडीतर्फे रस्त्यावर येऊन आंदोलन छेडण्यात याबाबतची माहिती आमदार वैभव नाईक राष्ट्रवादी शरद पवार गट अमित सामंत आपचे जिल्हा प्रमुख विवेक ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी आज कुडाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली विरोधी पक्षांना संपवण्याचा प्रयत्न करत आहे या संपूर्ण देशामध्ये हुकमशाही विरुद्ध ही लढाई आहे माहिती की देशामध्ये पिढीची भीती दाखवून बरेच नेते भाजपने आपल्या पक्षात घेतलेले आहेत आणि आपल्या पक्षात घेतल्यानंतर तसे वॉशिंग पावडरमध्ये कपडे धुवून येतात त्याप्रमाणे त्यांच्यात गेले की हो ते स्वच्छ होतात ते जेलमध्ये जाऊ शकत नाही अशा प्रकारचं भाजपने संपूर्ण देशात राजकारण चालवलं आहे आज आपल्याला माहिती आहे की दिल्लीचे मुख्यमंत्री यांना मनी लॉन्ड्रिंगच्या ह्याच्यामध्ये अडकून जेणेकरून या देशामध्ये प्रचार थांबला पाहिजे आणि जास्तीत जास्त सीट हे भाजपचे निवडून आले पाहिजे असे भाजपची नियोजन आहे पण आता अशी त्याच्यात परिस्थिती झाली की भाजपला समजलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी परिस्थिती झाली आहे की सगळे पक्ष त्यांना घ्यावे लागले राष्ट्रवादी घ्यावा लागला शिवसेना फोडावी लागली मनसे फोडावे लागले अशा प्रकारचे सगळ्यांना फोडून तरी पण भाजपची सीट या महाराष्ट्रामध्ये खासदार निवडून येत नाही अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे त्यामुळे एकच सांगू इच्छितो की जो केजरीवालांना जे अटक झाली आहे हा भाजप पक्षाचा केंद्र सरकारचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडी हा निषेध करत आहोत आणि भविष्यात या जिल्ह्यामध्ये आमदार वैभव नाईक खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून एक आंदोलन शेवलं जातं की जेणेकरून त्रास देण्याचं काम भाजप करत आहे जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही कारण लोकसभेची निवडणूक जवळ आले मला निश्चित खात्री आहे की थोड्या दिवसातच हे जे दे, महाराष्ट्र देशातले भाजपचं सरकार आहे हे जाणार आहे अशा प्रकारचं संपूर्ण देशात वातावरण झालेलं आहे ज्या ज्या लोकांना त्रास देणे दिले जेलमध्ये टाकले ते डगमगले नाही जे निष्ठेने राहिले ते आज निष्ठा लोकांना समजलेली आहे त्यांनी शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला शिवसेना संपणार नाही पण भविष्यात एक लक्षात आज इंडिया एक झाले आहेत एक मताने या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त खात्या निवडून देण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि निश्चित आमचा विजय हा निश्चित आहे परत एकदा केजरीवाला अटक झाल्याबद्दल हा संपूर्ण भाजप सरकारचा आम्ही निषेध करतो आपचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना ज्या पद्धतीने अटक झाली त्या पद्धतीने संपूर्ण देशभर त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे आणि हा निषेध खरंतर आपचे अध्यक्ष आणि त्यांच्या सहकाऱ्याने कणकोलीमध्ये शांततेच्या मार्गाने केला होता परंतु त्यांच्यावर जिल्हा प्रशासनाने चुकीच्या पद्धतीने गुन्हे नोंद केलेले आहेत आणि हा विरोध कुठेतरी रस्त्यावर होऊ नये असं या जिल्हा प्रशासनाचं भाजप सरकारच्या माध्यमातून आणि भाजपच्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या माध्यमातून आपचा आणि आपच्या केजरीवाला जो जी अटक झाली त्यांचा कुठेतरी संघर्ष रस्त्यावर येतात कामाने त्यांचा विरोध रस्त्यावर येतात कामाने म्हणून जी दडपशाई झाली त्या दडपशाईचा जिल्हा प्रशासनाचा सर्वप्रथम आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो आणि तुम्ही किती अशी दडपशाही केला तर निश्चितपणे येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही सगळेजण एकत्र बसून निवडणुकीची आचारसंहिता आहे परंतु अशा कायद्यांना किंवा गुन्ह्याला भीक न लागाल तर आम्ही तीव्र असं आंदोलन करणार आहोत आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता अशा झुंडीशाहीच्या विरोधात आहे हे आम्ही खणकावून सांगणार आहोत त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण बघितलं असाल की जसं आपच्या चार मोठ्या नेत्यांना अटक झालेली आहे की निवडणुकीमध्ये हे सरकारच म्हणजे विरोधी पक्षातले जे सरकार आहे ते थांबलं पाहिजे काँग्रेसच्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची खाती घोटवण्यात आलेली आहे शिवसेनेच्या संजय राऊतांना अटक केली आणि आज अनेक शिवसेनेच्या नेत्यांवर कारवाईची टांगी तलवार ठेवलेली आहे राष्ट्रवादीची आपण बघित असाल की राष्ट्रवादीच्या सुद्धा अनेक नेत्यांना धमक्या करण्यात आहे त्यामुळे निवडणुका ह्या खरं तर आपण महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या इतिहास म्हटलं की एवढ्या टप्प्यामध्ये कधी निवडणुका नसतात आणि हे आणि निवडणुका मध्ये खर तर अशा अटक होत नाहीत अशा कारवाई होत नाही याच्या सत्तावर परंतु ह्या कारवाया होत आहेत आणि देश कुठेतरी आरक्षतेकडे जात आहे त्याचा आम्ही इंडिया आघाडीच्या खरंतर इंडिया आघाडी देशामध्ये इंडिया आघाडी आहे आणि त्याचे छोटं स्वरूप हे आम्ही इथे सदस्य म्हणून या ठिकाणी आहोत आमच्या पद्धतीने जो तो विरोध करता येईल तो तो आम्ही विरोध करू आणि अरविंद केजरीवालच्या अटकेचा आम्ही पूर्णपणे निषेध व्यक्त करतोय आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल आपलं मनापासून आभार नुकतीच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना भाजपच्या केंद्र सरकारने अन्यायकारकरीत्या अटक केली सर्व ठिकाणी महाराष्ट्रात नवे संपूर्ण भारतात त्याचे परसाद उमटले आणि ज्या कायद्यांद्वारे देन त्यांना अटक केली तो प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट हा फक्त विरोधी पक्षाच्या नेत्यांना जे लोक आज काम करत आहेत लोकसभेच्या तो, इलेक्शनच्या तोंडावर ज्या लोकांमुळे महाविकास आघाडीला इंडिया आघाडीला फायदा होणार आहे अशी लोक कुठेतरी आपल्या विरोधात बोलत राहतील सध्या जे भाजपचा भ्रष्टाचारचा सर्व चालू आहे त्याच्या विरोधात बोलतात म्हणून त्यांना या कायद्याद्वारे अटक करायची आणि जेलमध्ये ठेवायचं असं षडयंत्र भाजप सरकारने रचलेलं आहे आणि कुठेतरी हा देश हुकुमशाही कडे जाऊ नये म्हणून महाराष्ट्रात महाविकास आघाडीतर्फे आम्ही सर्व पक्ष एकत्र आलेलो आहोत लवकरच जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने याच्या विरोधात एक, हो। एक मोठं आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आप आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही रस्त्यावर उतरून याच्या विरोधात आंदोलन करणार आहोत तुम्ही कितीही जरी दडपशाही केली कितीही जरी हुकुमशाही केली तरी जनतेचा आवाज आता भाजप जास्ती काळ दाबू शकणार नाही हे आम्हाला यांना आहे आणि कितीही तुम्ही त्रास दिलात विरोधकांना तरी आम्ही एक संघपणे एकत्र आहोत कुठल्याही आमच्या महाविकास आघाडीतल्या इंडिया आघाडीतल्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात जर काही झालं तर आम्ही सर्वजण त्याच्या पाठीशी उभे आहोत हेच आम्हाला यातून दाखवायचं राजकीय स्थिती निर्माण झाली आहे जे भाजपच्या विरोधातले नेते भाजपचा खरा चेहरा लोकांसमोर आणण्याचं काम करत आहेत त्याच्यामधले आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल हे प्रमुख नेते आहेत आणि निवडणुकीच्या मैदानातून त्यांना बाजूला ठेवावं आणि आगामी निवडणूक अगदी सोप्या पद्धतीने कोणताही विरोधक समोर न ठेवता एकतर्फी जिंकण्यासाठीचा सा प्रयत्न एक छुपा प्रयत्न भाजपचा आहे आणि तो गाव साधण्यासाठी अरविंदजी केजरीवाल यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं आहे आता आमचे मार्गदर्शक अमितजी सामंत ज्या पद्धतीने म्हणालेत की प्रिवेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ॲक्ट हा कायदा असा आहे की त्या कायद्याअंतर्गत कोणताही पुरावा ईडी दाखल करायला बंधनकारक नाही आणि मग तुम्हाला तुमचं निर्देशोत्व सिद्ध करायचं असेल तर तुम्ही स्वतः तुम्ही निर्दोष कसे आहात त्याचे पुरावे कोर्टासमोर तुम्हाला सादर करावे लागतात अनेक नेते ईडीने आतापर्यंत भाजपच्या दबावाखाली या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दबावाखाली अनेक नेत्यांना आतमध्ये घातलेलं आहे मग आम आदमी पक्षाचे मनीष सिसोदिया असतील खासदार संजय सिंग असतील किंवा अरविंदजी केजरीवाल असतील अगदी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन असतील या एकाही माणसाच्या विरोधात आत्तापर्यंत एक साधा पुरावा ईडी सादर करू शकलेली ना नाही ईडीची भीती दाखवायची तो नेता आपल्याकडे आला तर सगळे गुन्हे मागे घ्यायचे आणि जर तो ऐकत नसेल तर त्याला जेलमध्ये थांबायचं ही हुकुमशाही या देशामध्ये भाजपने चालू केली आहे आणि त्याबाबतची एकजूट महाराष्ट्रात देखील आहे किंबहुना सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आहे हे दाखवण्यासाठी आज आम्ही सगळे एकत्र झालेलो आहोत यापूर्वी आमचे मित्र आणि आमचे मार्गदर्शक वैभव नाईक साहेब यांच्या विरोधात देखील एसीबीची चौकशी चालू केलेली आहे मात्र ते बदले नाही त्या सगळ्याला सामोरे गेलेत आणि स्वतःचं निर्दोषपूर्व सिद्ध करण्यासाठी ते आजही त्यांच्या छाताड्यावर सक्षमपणे पाय उभे आहेत आणि त्यामुळे अशी जी लोकं आहेत त्यांना त्रास देणं यांना त्या मार्गाने आणि बुद्धी दाखवून भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न करणं ही जी ही जी दहशतवादी आणि हुकुमशाही पद्धती आहे त्याला कोकणातला कोणताही कार्यकर्ता इंडिया आघाडीचा असेल किंवा महाविकास आघाडीचा असेल तो बदलणार नाही या सगळ्याला येत्या आगामी लोकसभा निवडणुकीत उत्तांतर देईलच आणि लवकरच याबाबत वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली या भागाचे ते आमदार आहेत आणि जिल्ह्याचे नेते आहेत शिवसेनेचे नेते आहेत त्यांच्या या सगळ्या म्हणजे इंडिया आघाडीतील जे घटक पक्ष आहेत ते त्या सगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच इंडिया आघाडीची भूमिका ठरेल आणि या जिल्ह्यामध्ये एक मोठं जनआंदोलन जे अरविंदजी केजरीवाल यांच्या समर्थनासाठी आणि त्यांच्या अटकेच्या विरोधात ईडी असेल सी असेल या ज्या संस्था देशाच्या सरकारच्या भाजपा सरकारच्या

केजरीवाल यांना तुरुंगात टाकले आहे ईडीने भाजपच्या दबावाखाली हे काम सुरू केले आहे भाजप विरोधकांना संपवीत आहे अशी टीका महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली